नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव लिलाव झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर मिळालेला आहे आठ हजार पन्नास रुपये क्विंटल आजचे सर्वोच्च दर आणि सरासरी जवळपास गाड्या गेलेल्या आहेत. जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल सरासरी गाड्या आणि कमीत कमी सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. रेंटच कापूस, नो क्वालिटी कापूस कमीत कमी सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल असा रेंटसला दर मिळालेला आहे.